shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. प्रत्येक महिन्यातील कृष्ण आणि शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथी ही श्री गणेशांना समर्पित आहे. पौष महिन्यातील संकष्टी चतुर्थी ही तिलकुंद किंवा तीळ संकष्टी चतुर्थी या नावाने ओळखली जाते. या दिवशी विधिवत पद्धतीने श्री गणेशांची पूजा आणि व्रत केले जाते. बाप्पांना आपण विघ्नहर्ता म्हणत असतो. बाप्पा आपल्यावरती येणारी सर्व संकट, विघ्न नक्कीच दूर करत असतात. तसेच बाप्पांना बुद्धीचा आणि विद्येचा देखील देवता म्हटलं जातं. त्यामुळे आपण मुलांच्या प्रगतीसाठी या दिवशी बाप्पांची पूजा, सेवा ही आवर्जून केलीच पाहिजे. या संकष्टीला तिळाचा वापर केला जातो म्हणून हिला तीळ चतुर्थी असं देखील म्हटलं जातं. या दिवशी गणपतीसह चंद्रदेव आणि देवी लक्ष्मी यांची पूजा करतात. जो कोणताही व्यक्ती श्री गणेशांची या दिवशी पूजा करतो त्याच्या जीवनातील अनेक संकट टळतात. आता आपल्या आयुष्यामध्ये भरपूर संकट, विघ्न ही येत असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नसतात. आता संकट येणारच नाहीत असं तर होणारच नाही, पण आपल्या बाप्पांच्या कृपेने संकटाचा वेग मात्र आपण नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपण मेहनत तर घेतच असतो, पण आपल्याला मेहनतीचे, कष्टाचे पाहिजे तसे फळ मिळत नाही. मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळवण्यासाठी, आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी या दिवशी काही सेवा व उपाय देखील करावेत. आज या व्हिडिओमध्ये एक अतिशय प्रभावी उपाय मी शेअर करणार आहे. या उपायामध्ये उद्या वर्षातील पहिल्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला सकाळीच इथे एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्याने तुमच्यावर येणारी सर्व संकट, विघ्न दूर होतील आणि कितीही मनातली कठीणातील कठीण इच्छा आहे ती श्री गणेशांच्या कृपेने पूर्ण होईल. तर हा उपाय कसा करावा, तसेच उद्याच्या दिवशी कोणत्या प्रभावी सेवा कराव्यात याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. पौष महिन्यातील कृष्ण पक्षातील संकष्टी चतुर्थी ही 17 जानेवारीला पहाटे 4:06 सुरू होणार आहे, तर 18 जानेवारीला सकाळी 8:30 संपणार आहे. आता संकष्टी चतुर्थीच्या दिवशी चंद्रोदयाला महत्त्व असल्याने आपल्याला ही संकष्टी चतुर्थी 17 जानेवारीला साजरी करायची आहे. आता या दिवशी चंद्राला अर्घ्य देण्याची वेळ रात्री 9:09 असेल. या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो, त्या सेवेची आपल्याला अगणित फळ हे मिळत असतं. आता या दिवशी पवित्र तीर्थस्नानी स्नान करणं याला देखील खूप महत्त्व आहे. पण आपल्याला अशा ठिकाणी जाणे शक्य होत नाही, म्हणून आपण घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकायच्या आहेत. तर आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकायचे आहे. तुमच्या घरामध्ये जर गंगाजल नसेल तर आंघोळीच्या पाण्याकडे एक टक पाहत राहावे, गंगा नदीचे स्मरण करावे आणि हर हर गंगे म्हणत आपण आंघोळ करावी. यामुळे आपल्याला गंगा नदीमध्ये स्नान केल्याचे पुण्यफळ हे प्राप्त होत असते.
तसेच यानंतर आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण थोडेसे काळे तीळ देखील टाकायचे आहेत. काळे तीळ नसतील तर तुम्ही पांढरे तीळ टाकू शकता, चिमूटभर हळद टाकू शकता आणि आपल्याला एक दुर्वा देखील आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. आता आपण जेवढ्या वस्तू आपल्याला मिळतील तेवढ्या वस्तू आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकाव्यात आणि त्यानंतर आपल्याला आंघोळ करायची आहे. अगदी घरातील लहान बाळ असो किंवा वृद्ध व्यक्ती असो, प्रत्येकाने या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाकून आंघोळ करावी. त्यानंतर शुभ्र पांढऱ्या रंगाचे वस्त्र किंवा पिवळ्या, लाल, हिरव्या रंगाचे वस्त्र परिधान करू शकता. आता आपण आंघोळ झाल्यानंतर देवपूजा करायची आहे. आता भगवान श्री गणेशांची आपण पूजा करायची आहे. आपल्याला पहिल्यांदा भगवान श्री गणेशांना अभिषेक करायचा आहे. आता आपण तसे शुद्ध जलाने अभिषेक करत असतो, पण या दिवशी आपण पाण्यामध्ये तीळ टाकून मग भगवान श्री गणेशांना अभिषेक करायचा आहे. आता तुमच्या घरातील जर मुलं ही सेवा करण्यासाठी तयार असतील तर त्यांनाच तुम्ही ही सेवा करायला सांगावी. मग अगदी मुले लहान असतील किंवा मुलं मोठी असतील तरी देखील तुम्ही त्यांना ही सेवा करायला सांगू शकता. यामुळे मुलांची अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये प्रगती होते अशी मान्यता आहे. आता बाप्पांना प्रथम आपण शुद्ध जलाने अभिषेक करावा, त्यामध्ये थोडेसे तीळ देखील टाकायचे आहेत. त्यानंतर पंचामृताने अभिषेक करायचा आहे. आता परत शुद्ध जलाने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना ओम गणगणपती नमः, ओम गणगणपती नमः या मंत्राचा जप करत राहायचा आहे. आता अभिषेक करून झाल्यानंतर त्यामध्ये जे काही तीर्थ आहे त्यातील थोडंसं तीर्थ आपण ग्रहण करायचं आहे. आपल्या मुलांना देखील हे थोडंसं तीर्थ ग्रहण करायला द्यायचं आहे. यामुळे मुलांची प्रगती होत असते. तसंच थोडंसं तीर्थ आपल्या घरामध्ये शिंपडायचं आहे. बेडरूममध्ये, हॉलमध्ये, किचनमध्ये हे तीर्थ शिंपडायचं आहे. यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती नकारात्मक ऊर्जा दूर होण्यासाठी मदत होत असते. यानंतर बाप्पांची मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. आता बाप्पांना आपण आसनावरती बसवायचं आहे. लाल रंगाचा कपडा टाकायचा आहे. त्यावरती थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत. तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करावं आणि त्यावरती आपल्याला बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे. आणि अगदी लाल रंगाचा छोटासा चौरंग असेल त्यावरती देखील तुम्ही बाप्पांची मूर्ती ठेवू शकता. आता त्यानंतर बाप्पांना ज्या काही वस्तू प्रिय आहेत त्या सर्व वस्तू आपण त्यांना अर्पण करायच्या आहेत. मग जास्वंदीचं फूल असेल, 21 दुर्वांची जुडी असेल, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य असेल किंवा मोदक असेल तर या सर्व वस्तू आपण बाप्पांना या दिवशी अर्पण करायच्या आहेत. आता आपल्याला हा उपाय करायचा आहे, पण त्याआधी आपण तुळशीजवळ एक दिवा लावावा. घराबाहेर एक दिवा शक्य असेल तर तिथे देखील एक दिवा किंवा अगरबत्ती प्रज्वलित करायची आहे. आपण जेव्हा प्रसन्न वातावरणामध्ये एखादा उपाय करतो तेव्हा तो उपाय नक्कीच फलदायी ठरत असतो. हा उपाय करण्यासाठी आपल्याला थोडीशी कणिक घ्यायची आहे. त्यामध्ये मीठ घालायचं नाही, चिमूटभर हळद टाकायची आहे आणि या कणकेचा आपल्याला दिवा बनवून घ्यायचा आहे. अगदी कणकेचा दिवा बनवणं शक्य नसेल तर तुम्ही मातीची पंती देखील चौमुखी पद्धतीने प्रज्वलित करू शकता. पण कणकेचा दिवा इच्छापूर्तीसाठी खूप प्रभावी मानला जातो, त्यामुळे आपण कणकेचाच दिवा घ्यायचा आहे.
त्यानंतर आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे. या प्लेटमध्ये आपण स्वस्तिक काढायचं आहे. तर त्यासाठी थोडंसं कुंकू घ्यायचं. कुंकवामध्ये आपण गुलाबजल किंवा गंगाजल टाकायचं आहे. त्यानंतर प्लेटमध्ये स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक समजलं जातं. जिथे स्वस्तिक काढलं जातं तिथे नेहमी शुभ कामेही होत असतात. त्या स्वस्तिकवरती थोड्याशा अखंड अक्षदा देखील अर्पण करायच्या आहेत. आता हा उपाय करत असताना आपला मुख्य दरवाजा तसेच गॅलरीची खिडकी असेल तर तो उघडा करायचा आहे. यामुळे आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होत असते व घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार हा होत असतो. आता या दिव्यामध्ये आपण दुहेरी वातीची एक वात टाकायची आहे. अशा प्रकारे चौमुखी दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. मग यामध्ये तुम्ही शुद्ध तूप टाकू शकता किंवा तिळाचं तेल, मोहरीचं तेल टाकलं तरीही चालेल. आता या दिव्यामध्ये आपल्याला एक वस्तू टाकायची आहे. तर या दिव्यामध्ये आपल्याला थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत. काळे तीळ हे आपलं दुर्भाग्य दूर करत असतात. तसेच तिळाला दारिद्र्यनाशक असं देखील म्हटलं जातं. त्यामुळे आपण या दिव्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत. दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे, फूल वाहायचं आहे आणि हा दिवा आपल्याला भगवान श्री गणेशांजवळ प्रज्वलित करायचा आहे. आता हा दिवा कधी प्रज्वलित करावा तर तुम्हाला सकाळी वेळ असेल तर आवर्जून सकाळी 12च्या आत हा दिवा प्रज्वलित करण्याचा आपण प्रयत्न करायचा आहे. सकाळी जर वेळ मिळाला नाही तर तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही हा दिवा प्रज्वलित करू शकता. हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला काही सेवा देखील करायच्या आहेत. भरपूर वेळा आपण फक्त उपाय करतो, पण त्यासोबत जर आपण काही सेवा केल्या तर आपल्याला त्याचा काही एक रिझल्ट देखील बघायला मिळत नाही. त्यामुळे आपण सेवा करणं देखील तितकंच गरजेचं आहे. तर आपण एक वेळा गणपती अथर्वशीर्ष पठण करायचं आहे. अगदी पठण करणं शक्य होत नसेल तर मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता. श्रवण केलं तरी पण चालेल. तसेच आपण ओम गणगणपते नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे आणि श्री गणेश संकटनाशक स्तोत्र देखील आपल्याला एक वेळा पठण करायचं आहे. या 3 सेवा आपण या दिवशी आवर्जून करायच्या आहेत. आता या 3 सेवा करून झाल्यानंतर आपल्याला बाप्पाच्या कपाळावरती एक टिळा लावायचा आहे. हळद घ्यायची आहे, हळदीमध्ये शुद्ध तूप टाकायचं आहे. हे एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे आणि याचा टिळा आपल्याला बाप्पांच्या कपाळावरती लावायचा आहे. कपाळावरती टिळा लावत असताना आपण ओम गणगणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यावरती थोड्याशा अखंड अक्षदा देखील अर्पण करायच्या आहेत. आपण जर प्रत्येक संकष्टीला असा टिळा बाप्पांच्या कपाळावरती लावला तर आपली प्रत्येक इच्छा बाप्पा पूर्ण करतात अशी मान्यता आहे. आता बाप्पांच्या कपाळावरती टिळा लावून झाल्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती बाप्पांना सांगायची आहे. मग ती कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही, संतान प्राप्ती होत नाही, विवाह वेळेवरती जुळत नाही किंवा मुलांची पाहिजे तशी प्रगती होत नाही, घरामध्ये दुःख आहे, दारिद्र्य आहे, गरिबी आहे, घराची, मुलांची, पतीची प्रगती होत नाही, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने सांगायचं आहे. तुमची इच्छा, मनोकामना व्यक्त करून झाल्यानंतर आता आपल्याला हा दिवा तिथेच राहू द्यायचा आहे.
हा दिवा किती वेळ प्रज्वलित ठेवायचा आहे तर आपली पूजा सेवा झाल्यानंतर कमीत कमी 2 तास हा दिवा प्रज्वलित राहील याची काळजी घ्यायची आहे. मग तुम्ही कणकेचा दिवा बनवणार असाल तर या दिव्यामध्ये आपल्याला परत तेल टाकायचं आहे किंवा तुम्ही मोठा दिवा बनवला तरीही चालेल. तसेच या दिवशी आपल्याला आणखीन एक उपाय करायचा आहे. तर आपली इच्छा मनोकामना ही बाप्पाच्या कानामध्ये आपल्याला सांगायची आहे. तर आता हा उपाय तुम्ही घरी देखील करू शकता किंवा मंदिरामध्ये जाऊन करणं शक्य असेल तर आवर्जून मंदिरामध्ये हा उपाय केला तरीही चालेल. आपला डावा हात आपल्या छातीवरती ठेवायचा आहे, उजवा हात बाप्पांच्या कानाला लावायचा आहे आणि ओम नमः शिवाय हा मंत्र बोलायचा आहे आणि त्यानंतर तुमची इच्छा मनोकामना बाप्पांना सांगायची आहे. यामुळे आपली कितीही कठीण इच्छा असू द्या ती लगेच पूर्ण होत असते. ओम नमः शिवाय हा भगवान भोलेनाथांचा मंत्र आहे आणि भगवान भोलेनाथांचा आदेश भगवान श्री गणेश कधीही मोडत नाहीत. त्यामुळे अगोदर आपण ओम नमः शिवाय म्हणून जर आपली इच्छा बोलली तर आपली कितीही कठीण इच्छा असो तर ती पूर्ण होत असते. आता हा दिवा आपण दुसऱ्या दिवशी तिथून उचलायचा आहे. तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करू शकता किंवा गोमातेला खायला दिला तरी पण चालेल. तर उद्या आलेल्या वर्षातील पहिल्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सांगितलेल्या सेवा आणि हा उपाय आवर्जून तुम्ही करू शकता. तर चला याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.